मृत्यूच्या जवळ येणाऱ्या रुग्णांमध्ये तुम्हाला दिसणाऱ्या शारीरिक लक्षणांचे वर्णन खाली दिले गेले आहे. परंतु कोणतेही आजारपण हे अचानक येत नसते. त्या गोष्टीची जेव्हा सुरुवात होते तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तेव्हा जाणवणारी लक्षणे आपण समजून घेत नाही आणि त्यामुळे मोठे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. कधीकधी लक्ष न दिल्यामुळे एखादा आजार आपल्या जीवावर बेततो. हे शारीरिक, भावनिक आणि आध्यात्मिक जीवनाच्या अंतातील बदल कसे आणि केव्हा होतात हे चांगल्या प्रकारे समजून घेतल्यास रुग्ण आणि त्यांचे प्रियजन या आव्हानात्मक काळातून बाहेर पडण्यासाठी अधिक चांगल्या प्रकारे तयार होतात. आता आपण आपल्या जवळच्या माणसांच्या बाबतीत अशी काही लक्षणे दिसली तर त्यांना काय मदत केली पाहिजे आणि ती लक्षणे काय आहेत ते जाणून घेऊयात. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यातील शारीरिक चिन्हे. एक म्हणजे थंडपणा. थंडपणाचे लक्षण म्हणजे मृत्यूच्या जवळ असलेल्या व्यक्तीच्या शरीराच्या तापमानात लक्षणीय घट होणे. तापमानात ही घट बहुतेकदा हात आणि पाय यासारख्या अंगांमध्ये थंडपणाची भावना म्हणून प्रकट होते. या व्यतिरिक्त त्वचेचा रंग देखील बदलू शकतो आणि त्यावर ठिपके येऊ शकतात. शरीर थंड होणे हा मृत्यू प्रक्रियेचा एक नैसर्गिक भाग आहे आणि शरीराचे रक्ताभिसरण मंदावते आणि महत्त्वाचे अवयव बंद होऊ लागतात तेव्हा ते उद्भवते. अशा व्यक्तीला तुम्ही आरामदायी मऊ ब्लँकेटने उबदार ठेवा आणि खोलीचे तापमान उबदार करा, त्यामुळे त्याला आरामदायी वाटेल. दुसरं लक्षण गोंधळ. आयुष्याच्या शेवटच्या काळात गोंधळ होण्यामध्ये रुग्णाला दिशाभूल होते आणि गोंधळ झाल्यामुळे वेळ, ठिकाण आणि त्याच्या सभोवतालच्या लोकांना ओळखण्यात अडचण येते. तो त्याच्या सभोवतालच्या परिस्थितीबद्दल अनभिज्ञ वाटू शकतो आणि परिचित चेहरे ओळखण्यास किंवा चालू घडामोडी समजून घेण्यास संघर्ष करू शकतो. या लक्षणामुळे रुग्ण आणि त्याच्या प्रियजनांमध्ये भीती, निराशा आणि चिंता निर्माण होऊ शकते. अशा व्यक्तीची काळजी घेताना बोलण्यापूर्वी स्वतःला नावाने आवाज द्या. सामान्यपणे, स्पष्टपणे किंवा सत्यतेने बोला. आता तुमचे औषध घेण्याची वेळ आली आहे अशा शांत आणि आश्वासक पद्धतीने नियमित क्रियाकलाप समजावून सांगा, जसे की म्हणजे तुम्हाला दुखापत होणार नाही. रुग्णाला आधार देण्यासाठी आणि गोंधळ कमी करण्यासाठी परिचित संगीत वाजवणे किंवा वैयक्तिक स्मृतिचिन्हे दाखवणे यासारखे परिचित आणि शांत वातावरण तयार करा. तिसरे लक्षण झोपेचे प्रमाण वाढणे. झोपेत वाढता वेळ घालवला जाऊ शकतो. ती व्यक्ती प्रतिसाद न देणारी, संवाद न करणारी आणि जागृत करणे कठीण होऊ शकते. हे व्यक्ती आणि त्यांच्या काळजीवाहकांसाठी तणावपूर्ण असू शकते, कारण ते मृत्यूच्या जवळ येण्याचे संकेत देऊ शकते आणि संवाद आणि संवादाच्या संधी मर्यादित करू शकते. अशी व्यक्ती जास्त वेळा झोपणे सामान्य आहे. तुम्ही त्यांच्यासोबत शांतपणे बसू शकता, सामान्य आवाजात बोलू शकता, त्यांचा हात धरा, समजा ते तुम्ही जे काही बोलतात ते ऐकू शकतात, कदाचित ते ऐकू शकतील.
चौथं लक्षण असंयम. आयुष्याच्या अखेरीस असंयम म्हणजे मूत्र आणि आतड्यांवरील नियंत्रण गमावणे. हा एक सामान्य जीवनाच्या अखेरीस होणारा बदल आहे जो संक्रमण प्रक्रियेदरम्यान होऊ शकतो, परंतु तो व्यक्ती आराम आणि प्रतिष्ठेला धोका पोहोचवू शकतो. या व्यक्तीची तुम्ही कशी मदत करू शकता? तर तुमच्या प्रिय व्यक्तीला स्वच्छ आणि आरामदायी ठेवा. यामध्ये नियमितपणे घाणेरडे कपडे आणि बेडिंग बदलणे, संरक्षक पॅड किंवा अंडरवेअर वापरणे आणि त्वचेची जळजळ किंवा संसर्ग टाळण्यासाठी योग्य स्वच्छता सुनिश्चित करणे समाविष्ट असू शकते. तुमची हॉस्पिटल्स नर्स त्यांच्या गरजा आणि आवडीनुसार वैयक्तिक सल्ला आणि मदत देऊ शकते. 5. अस्वस्थता. ती व्यक्ती बेडरिडन किंवा कपडे ओढण्यासारख्या वारंवार हालचाली करू शकते. त्यांचे कारण काही प्रमाणात ऑक्सिजनच्या पातळीत घट आणि शरीर मृत्यूच्या जवळ येत असताना होणारे इतर शारीरिक बदल असू शकतात. व्यक्ती आणि प्रियजनांसाठी अंतिम अस्वस्थता चिंताजनक असू शकते, कारण ती अस्वस्थता किंवा आंदोलन म्हणून म्हणता येऊ शकते. तुम्ही त्यांची कशी मदत करू शकता? तर या हालचालींमध्ये व्यत्यय आणू नका किंवा त्यांना रोखण्याचा प्रयत्न करू नका, कारण यामुळे त्यांची हालचाल आणि त्रास वाढू शकतो. त्याऐवजी शांत आणि नैसर्गिक पद्धतीने बोला, सौम्य आश्वासन द्या, त्यांच्या कपाळावर हलके मालिश करणे यांसारखे सांत्वनदायक स्पर्श द्या, त्यांना वाचन करणे किंवा सुखदायक संगीत वाजवणे यासारख्या शांत करणाऱ्या क्रियाकलापांमध्ये गुंतवून ठेवल्याने अवस्थेच्या भावनांपासून लक्ष विचलित होण्यास आणि विश्रांतीला प्रोत्साहन मिळू शकते. तसेच त्यांची स्थिती समायोजित करून किंवा आवश्यकतेनुसार वेदना कमी करून त्यांच्या शारीरिक आरामाच्या गरजा पूर्ण होत आहेत याची खात्री करा. 6. आयुष्याच्या शेवटच्या काळात रक्तसंचयात छातीच्या आत गुरगुरणारे आवाज येऊ शकतात, ज्यांना डेथ रॅटल असे म्हणतात. हे आवाज मोठे असू शकतात आणि त्रासदायक असू शकतात. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की रक्तसंचय किंवा डेथ रॅटल तीव्र वेदना सुरू झाल्याचे दर्शवत नाही. हे श्वसनमार्गांमध्ये स्राव जमा झाल्यामुळे होते आणि श्वास घेण्यास त्रास आणि अस्वस्थता निर्माण करू शकते. या व्यक्तींची तुम्ही कशी मदत करू शकता? तर स्राव काढून टाकण्यासाठी त्यांचे डोके हळूवारपणे बाजूला करा, ओल्या कपड्याने त्यांचे तोंड पुसून टाका आणि त्यांना आरामदायी, स्वच्छ ठेवण्यासाठी लिप बाम द्या. हे पाहणे त्रासदायक असू शकते, परंतु हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की हा मृत्यू प्रक्रियेचा एक नैसर्गिक भाग आहे आणि त्यामुळे सामान्यतः व्यक्तीला तीव्र वेदना होत नाहीत. सातवे लक्षण म्हणजे लघवी कमी होणे. या लक्षणामध्ये लघवीचे प्रमाण कमी होणे, त्याच्यासोबत रंग बदलणे, अनेकदा चहाच्या रंगाचे किंवा नेहमीपेक्षा जास्त गडद दिसणे समाविष्ट आहे. शरीराची प्रणाली बंद पडू लागल्याने हे सामान्य आहे. द्रवपदार्थाचे सेवन कमी होणे, मूत्रपिंडाच्या कार्यात बदल होणे आणि शारीरिक कार्यांमध्ये एकूण घट होणे यामुळे हे होऊ शकते. या व्यक्तींची तुम्ही कशी मदत करू शकता? तर तुमच्या हॉस्पिटलच्या नर्सचा सल्ला घ्या. हे व्यावसायिक व्यक्तीच्या विशिष्ट गरजा आणि परिस्थितीनुसार मार्गदर्शन आणि समर्थन देऊ शकतात. ते हायड्रेशन व्यवस्थापित करण्यासाठी, औषधे समायोजित करण्यासाठी किंवा कोणत्याही अंतर्लीन वैद्यकीय समस्यांचे निराकरण करण्यासाठी शिफारसी देऊ शकतात.
आठवे लक्षण, द्रवपदार्थ आणि अन्न कमी होते. तुमच्या प्रिय व्यक्तीला अन्न किंवा द्रवपदार्थ कमी किंवा अजिबात नको असू शकतात. मृत्यूच्या तयारीसाठी शरीराच्या प्रणाली बंद पडू लागतात तेव्हा भूक आणि तहान कमी होणे ही एक सामान्य घटना आहे. जीवनाचा शेवटचा जवळ येत असताना शरीर नैसर्गिकरित्या ऊर्जा वाचवते, खाणे आणि पिणे यासारख्या क्रियाकलापांपासून संसाधने दूर करते आणि परिणामी वजन कमी होऊ शकते. हे केवळ सामान्य नाही तर पुढील कार्यासाठी व्यक्तीची ऊर्जा वाचवण्याचा एक उद्देश देखील आहे. अशा व्यक्तींची मदत तुम्ही कशी करू शकता? तर त्यांना जर नको असेल तर त्यांना खायला किंवा पिण्यास भाग पाडू नका, त्यामुळे त्यांना अधिक अस्वस्थता येते. बर्फाचे छोटे तुकडे किंवा गोठवलेल्या रसाचे तुकडे ताजेतवाने होऊ शकतात आणि जास्त प्रयत्न न करता हायड्रेशन प्रदान करू शकतात. त्यांच्या कपाळावर एक थंड ओलसर कपडा कोणत्याही अवस्थेपासून मुक्त होण्यास मदत करू शकतो. नववे लक्षण, श्वासोच्छ्वासात बदल. मृत्यूपूर्वी श्वास घेण्याची पद्धती सामान्यतः बदलतात. या लक्षणात शरीर जीवनाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचत असताना श्वास घेण्याच्या पद्धतीत आणि लयीत बदल होतात. बदलांमध्ये चेयने स्टोक्सचा श्वास घेणे किंवा काही सेकंद ते 1 मिनिट श्वास न घेता उथळ श्वास घेणे, तसेच जलद उथळ श्वास घेणे यांचा समावेश असू शकतो. हे नमुने सामान्य आहेत आणि शरीर बंद पडल्याने रक्ताभिसरण कमी होणे दर्शवितात. यांची मदत तुम्ही कशी करू शकता? तर त्या व्यक्तीचे डोके वर करून किंवा त्यांना त्यांच्या बाजूला वळवून आराम मिळवू शकतो आणि श्वास घेण्यात मदत होऊ शकते. त्यांचा हात धरून त्यांच्याशी हळुवारपणे बोलल्याने त्यांना आश्वासन आणि भावनिक आधार मिळू शकतो. दहावे लक्षण, ताप. तापमानात वाढ होणे सामान्य आहे. आयुष्याच्या शेवटी ताप विविध कारणांमुळे येऊ शकतो, ज्यामध्ये अंतर्निहित संसर्ग, जळजळ किंवा चयापचय बदल यांचा समावेश आहे. हे गंभीर आजार किंवा अस्वस्थता दर्शवत नाहीत. अशा व्यक्तींची तुम्ही कशी मदत करू शकता? तर काळजीवाहक त्यांच्या कपाळावर थंड ओलसर कपडा ठेवू शकतात, जेणेकरून त्यांच्या शरीराचे तापमान कमी होईल आणि तापाशी संबंधित अवस्थेपासून आराम मिळेल. मार्गदर्शन आणि आधारासाठी तुमच्या नर्सचा, हॉस्पिटलचा सल्ला घ्या, कारण ते रुग्णाच्या विशिष्ट गरजांनुसार वैयक्तिकरित्या सल्ला देऊ शकतात. हॉस्पिस केअरचा एक फायदा असा आहे की जेव्हा तुम्हाला वैद्यकीय समस्या असतील तेव्हा तुम्ही 911वर कॉल करण्याऐवजी हॉस्पिटल नर्सचा सल्ला घेऊ शकता. धन्यवाद.